संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचा क्षण. संपूर्ण भारतामध्ये लोककलेचं जतन करत असताना अत्यंत विपरीत परिस्थितीमधून एक गोष्ट समाजापुढे सातत्यानं मांडण्याचं काम करणारे परशुराम गंगावणे यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि खरोखर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळालं. पद्मश्री पुरस्कार लोककलेचा गौरव खऱ्या अर्थानं या माध्यमातून झालेला संपूर्ण देशवासियांना पाहायला मिळणार आहे. या लोककलेचा प्रसार प्रचार करण्यामध्ये परशुरामजींनी आपली संपूर्ण हयात घालवलेली आहे. आज परशुरामजी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांचं मनोगत ऐकूया. परशुरामजी, सर्वप्रथम आकाशवाणीच्या वतीनं आपलं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार. मी सर्वप्रथम आकाशवाणीचे आभार मानतो की आज या ठिकाणी आज मला पद्मश्री मिळालं आणि या ठिकाणी आज माझ्या घरी येऊन आज मुलाखत माझी होते, म्हणजे खरोखर मी अत्यंत त्यांचे मी आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी गेले पन्नास वर्ष ह्या कलेमध्ये आहे. वयाचं बारा वर्ष असल्यानंतर माझे वडील वारले आणि त्यानंतर मी काय करायचा हा माझ्यासमोर प्रश्न आला. शेवटी वडिलांनी ठेवलेली ही कला ही तर जिवंत ठेवलीच पाहिजे, परंतु त्यातलं मला काही माहीत पण नव्हतं, म्हणजे तेवढं माहिती नाही. लहानपणात वडील हे झाल्यानंतर मला काहीच कळलं नाही. मग मी काय केलं, माझ्या भावोजींना घेऊन ही कला मी जिवंत ठेवली. आता भावोजींना घेऊन म्हणजे सांगतो तुम्हाला की वडिलोपार्जित जे कला जी होती ती मंदिरमध्ये आम्ही हा कार्यक्रम करावा लागतो. कळसुत्री बावल्याचा, चित्रकथीचा, शाडो पापेट हे सगळ्या मंदिरमध्ये राजाश्रय मिळालेली ही कला. आणि राजाश्रय कला मिळाल्यामुळे त्यांनी राजाने प्रत्येक कला एक एक मंदिर आम्हाला दिलं आणि त्या मंदिरमध्ये आम्हाला ही कला सादर करावी लागत होती. आणि तो माझ्यावर असा प्रश्न आला की हे जर मंदिरमधलं जर आम्ही जर हे मोडलं आणि जर इथं जर काय केलं नाही तर आपल्याला नक्कीच काहीतरी होईल. आणि ती कला मला जिवंतच ठेवली पाहिजे आणि ती कला मी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर मी तीन मे दोन हजार सहाला ठाकर आदिवासी कलांगण म्हणून ह्याचं मी म्युझियम आर्ट गॅलरी ह्याचं ओपनिंग केलं. प्रभाकर फणशीकर, विजया मेहता, रश्मी सावंत हे सगळे कलेक्टर, एस पी सगळे लोक या ठिकाणी ह्या कलेला होतं उद्घाटनासाठी आले. आणि तिथं उद्गार निघाले की हे खरोखरच हे कलेचं माहेर आहे. म्हणजे कधी पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पंधरा वर्ष झाली, हे कलेचं माहेर आहे. आणि ते खरोखरच ते शब्द मला आज महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारने ते शब्द खरोखरच त्यांच्या ते कानावर पडले आणि आज मला पद्मश्री हे अवॉर्ड हे त्याने त्यांचं मी सर्वप्रथम महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि भारत सरकार यांच्या मी अत्यंत आभारी आहे.
परशुरामजी, अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये अगदी सुरुवातीला लहानपणी वडील वारले आणि त्यानंतर एक राजाश्रय म्हणून ही लोककला जतन करायची, त्याचबरोबर आपलं पोटही भरायचं.
हो हो,
या दुहेरी परिस्थितीमध्ये खरोखर पोट भरण्याएवढे पैसे या कलेतून मिळत होते का हो?
अजिबात नाही, अजिबात नाही. आता तुम्हाला हे तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर मला हे सांगावं लागलं की राजाश्रय ज्यावेळेला मिळालं आणि त्यावेळेला आम्हाला त्यांनी मंदिर दिलं, त्यावेळेला त्या राजाने आम्हाला एक असं एक पायडा घालून दिला होता की तुम्ही नऊ दिवस कार्यक्रम ह्या मंदिरमध्ये करायचं आणि दहाव्या दिवसापासून गावात फिरायचं, गावात आणि गावात फिरल्यानंतर तुम्हाला प्रत्येक घरी एक शेर भात तुम्हाला देणार, एक शेर भात आणि अर्धी भाकरी, कारण आमचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे तेच होतं, अर्धी भाकरी म्हणजे त्याला पोळी म्हणतो आपण, असे ते द्यायचे. काय दरम्यान राजाश्रय ज्या वेळेला संपला, राजाश्रय संपला आणि ह्या आपल्या मराठी समाजाच्या लोकांनी आम्हाला ज्यावेळी आम्ही दरवाजावर त्यांच्या तंबोरा घेऊन ज्यावेळी जायचो त्यावेळेला मला ते काय सांगायचे की ए ठाकरा पुढे जा, आमचा भात पिकाक नाही, अशी माझ्या एवढी प्रसंग माझ्याकडे आले. आणि ते एक शेर भात घेऊन माझं जीवन मी कसं जगवायचं हा माझ्यासमोर प्रश्न आला. परंतु माझी मी जिद्द सोडली नाही. ज्यावेळेस सिंधुदुर्गाचं विभागन झालं म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्यावेळी सिंधुदुर्गात पहिला कार्यक्रम मी सादर केला आणि अखंड फक्त दोनशे रुपया तीनशे रुपयामध्ये मी कार्यक्रम, दोनशे रुपयामध्ये, शंभर रुपये माझे नुसते ट्रॅव्हलिंगला जायचे आणि दोनशे रुपये माझ्याकडे आठ लोकं घेऊन मी फिरायचो. म्हणजे मी किती कसे कार्यक्रम केलेले असेल, कसं माझा उदरनिर्वाह साधन केलं हे तुम्ही समजा.
आता सुरुवातीचा काळ जर बघितला आपण तर अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही ह्याला तोंड देत ही कला जतन करण्यासाठी प्रयत्न केले.
हां, हो,
मला सांगा की कातकरी समाज तसं पाहिलं तर सह्याद्रीच्या जंगलामध्ये आपल्याला पूर्वज वेगवेगळ्या स्थितीमध्ये पाहायला मिळायचे आणि तुम्ही ह्या परिस्थितीवर सगळी मात करत, हे तुमच्या वाडवडिलांनी कधी तुम्हाला हे सांगितलं होतं या गोष्टी काही?
बरोबर आहे. वाडवडिलांनी मला तर स्वतः लहानपणात मी बारा वर्षात असताना मला वडील पण माझे म्हणाले की तुमची कला तुम्ही सोडू नका आधी. म्हणजे जातेवेळी खरोखरच मला त्यांनी एक म्हणते की तुमची कला जे आपले आहे आणि ते मंदिर आहे, त्या मंदिर आपल्याला दरवर्षी तिथे गेलंच पाहिजे आणि ती तुम्ही सोडू नका, असं माझ्या वडिलांनी सांगितलं. आता तुम्ही म्हटलं सह्याद्री पाटाची, सह्याद्री पाटाचीच आम्ही आहोत. हा सह्याद्री पाटा आहे माझ्या उजव्या साईडला, हा सह्याद्री पाटा आणि सह्याद्रीच्या पाटाच्या आम्ही एकदम पायथ्याशी आम्ही इथं आहोत. म्हणजे आम्ही जंगलामध्ये राहणारे ठाकर आहोत आणि जंगलामध्ये राहून ह्या ठाकर समाजाने ही लोककला सगळी संपन्न केलेली आहे जंगलामध्ये राहून. त्याने कोणतरी एक कळसुत्री बावल्या करतो, कोण चित्रकथी करतो, कोण चामड्याच्या बावल्या करतो, असं हे सगळं करत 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 आपण आलो आणि त्याच्यानंतर हा आपल्याला राजेश्रय मिळालेला आहे.
सुरुवातीला एखादी कला सुरुवात करायची त्याला कुणीतरी मार्गदर्शन करायला पाहिजे.
आता तुम्हाला <laughs> हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आमच्या कलेला आधी सर्व लिखित काहीच नाही, आजही ह्या क्षणापर्यंत नाही, पण आत्ता मी चालू केलेलं आहे, लिखित करायचं मी चालू केलेलं आहे. माझं आता पुस्तक, मी जे आता हा कार्यक्रम करतो त्याचं पुस्तक पण प्रकाशन झालेलं आहे. काय ठाकर कला म्हणून कळसुत्री बावल्याचं असं एक पुस्तक झालं आहे दोनशे पानाचं. आणि कुठे एकही शब्द लिखित नाही.
आम्हाला पण प्रश्न यायचा, आता लिख लिखाण काहीच आपल्याकडे नाही. माझ्या वडिलांनी तर मी बारा वर्षांनी लिखून लिहून काहीच जर ठेवलं तर मी काय बोलणार लोकांच्या समोर, हा प्रश्न पण यायचा. परंतु वडिलोपार्जित असल्यामुळे ते आपोआप आपल्या ह्याच्यामध्ये काय आपल्या अंगामध्ये ती कला अवगुण झाली
म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे.
दुसऱ्या पिढीकडे.
हां
आता उदाहरणार्थ मी हे करतोय तर माझा मुलगा एकनाथ, चेतन हे दोघंही मुलं आज कुठे जरी गेले तरी त्यांना आज कार्यक्रमाला चित्रकथी पेंटिंग म्हणा किंवा कळसुत्री बावल्याचा कार्यक्रम म्हणा, चामड्याच्या बावल्याचा कार्यक्रम म्हणा, हे सगळे कार्यक्रम ते आज करतात. कारण का, बापाने काय लिहून ठेवलं नाही, परंतु मुलांनी माझं ऐकून बरोबर ते अवगत केलेले आहे.
परशुरामजी, तसं पाहिलं तर एक कातकरी समाज, ठाकर समाजामधून ज्यावेळी आपण येतो त्यावेळी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे तुमच्या लहानपणी शिक्षणाचं प्रमाण नसल्यातच जमा,
सर, तुम्ही मला मोठा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे मी आता ते सांगायचं काही नाही, हे माझ्यासमोर पण प्रश्न आहे, कारण माझ्याजवळ आता सगळेच चॅनलवाले येऊन गेले, पण मी कोणालाही सांगितलेलं नाही. पण आता मी स्पष्ट करतो की मी परशुराम गंगावणे, माझं शिक्षण काहीच नाही आहे,
पण आज जर बघितलं तर तुम्ही एखाद्या पी एच डी वाल्याला लाजवेल एवढं ज्ञान तुमच्याकडं आहे.
हे परमेश्वराने दिलं. मी माझी स्वतःची फक्त सही करतो. मी तुम्हाला खरं खरं सांगतो, मी माझी स्वतःची फक्त सही करतो, माझं शिक्षण काहीच नाही, परंतु जे मला आलं ते माझ्या मुलांपर्यंत पण पोचलेलं आहे.
हा जो ध्यास घेतला आहे की ही कला जतन करायची आणि ती पुस्तक रूपानं जतन करायची, ती पुढच्या पिढी पुढे पाठवायची, काय करता आहात नेमकं तुम्ही?
आता पुस्तक आम्ही आता एक आमचं प्रकाशन झालेलं आहे. दुसरं शाळेचा आता सगळ्यात महत्त्वाची एक आणखीन एक गोष्ट अशी की इतिहासामध्ये ह्या ठाकर पिंगोळी चित्रकथी आणि कळसुत्री बाहुल्या आणि शाडू पापेट ह्याचा उल्लेख आज इतिहासामध्ये झालेला आहे. इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे आणि दहावीच्या पुस्तकामध्ये ते आलेलं आहे. म्हणजे हे केवढं मोठं काम आहे ते तुम्हीच बघा. इतिहासामध्ये येणं हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही आहे आणि ती एवढं मी आज पन्नास वर्षे ती तपश्चर्या केली त्यामुळे हे आज आलेलं आहे.
आणि खऱ्या अर्थानं भारत सरकारने सुद्धा या कार्याची नोंद घेतली आणि पद्मश्री किताबानं तुम्हाला गौरव करण्याचं ठरवलंय.
नक्कीच, म्हणून मी परत परत म्हणत आहे की भारत सरकार आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांचे मी खरोखरच आभार इतके मानतो की माझं हे सगळं पन्नास वर्षाची जी कारकीर्द जे काय होती, जी तपश्चर्या होती, त्याचं ते फळ मला आज मिळालेलं आहे.
आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही लोककला फक्त सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यापुरती मर्यादित ठेवली नाही, तर संपूर्ण भारतामध्ये तुम्ही या कलेचा प्रसार व्हावा म्हणून प्रयत्न केले, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आलात, काय अनुभव होते गाठीचे?
फारच अनुभव, फारच म्हणजे खूपच अनुभव, की अनुभव असे होते की जातेवेळी खरं आता मला दिल्लीला कार्यक्रम आला. आता दिल्लीला इथून जायचं कसं की मी एकतर माझे अपघात झालेले दोन अपघात आहे, मी अप मी हँडिकॅप आहे, माझा गुडघ्यातनं पाय गेलेला आहे. मग जायचं कसं, आज दिल्लीला जायचं म्हटलं तर प्रत्येकी पाच हजार रुपये खर्च आहे, मी ते पैसे आणायचे कुठून?
कसं जायचं मी, हा माझ्यासमोर प्रश्न यायचा. परंतु मी त्याच्यावर खरोखर मात केली आणि कोणाकडे तरी कुठल्या सावकाराकडनं घेऊन पैसे मी त्या दिल्लीपर्यंत पोचलेलो आहे आणि दिल्लीला जाऊन तो मी कार्यक्रम केला. असे बरेच प्रसंग आहेत माझ्यावर, म्हणजे बरेच म्हणजे बरेच प्रसंग आहेत.
असं काही सांगाल आमच्या श्रोत्यांना एखादा?
<laughs> आता सांगायचं म्हणजे असं की हा आता एक मी कलकत्त्याला प्रोग्राम केला आणि कलकत्त्याला प्रोग्राम करतेवेळी अशीच गोष्ट झाली की मला जायचं होतं आणि आता करायचं काय, एकतर म्हणजे हा प्रश्न पहिला कुठचा आर्थिक, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न माझा, कारण मी नोकरीला नाही, माझा बिझनेस दुसरं काहीच नाही, मला ह्याच्यातून काय तुटपुंजी जे काय मिळते त्याच्यातूनच सगळं मी माझं सगळं करायचो आणि थोडीशी शेती करायचो. त्यामुळे माझ्या एवढा तो प्रसंग आला तर करायचं काय, तर इथनं मी डोईवर पेटारा घेऊन ती पेटी घेऊन इथून मी कुडाळला चालत गेलो. चालत माझ्या मुलांना घेऊन पाच सात सात आठ मुलांचा ग्रुप असतो त्यांना चालत घेऊन गेलो, कारण का त्या रिक्षाला पण पैसे द्यायला माझ्याकडे नाहीत. हा एवढा मोठा प्रसंग, परंतु मी देवाजवळ हे केलं की परमेश्वरा मला तिकडनं बोलवणं आलेलं आहे, त्याचा आज ना उद्या कुठेतरी चीज होईल, आणि ते मी केलं. मी तिकडे गेलो आणि नेमकी ती गाडी माझी चुकली. आता गाडी चुकल्यानंतर काय, पूर्वी तर दिल्लीला ट्रेन इकडनं जात नव्हती, हे तर तुम्हाला माहिती आहे, ती सांगलीवरून जायची, मिरजवरनं. मग ते मिरजवरनं आता कसं पोचणार मी, मग ती कुडाळची गाडी पकडली आणि मिरजला जाऊन मी रात्री झोपलो. मी तर कुठल्या जाऊन रूममध्ये जाऊन राहू शकत नाही, कारण माझ्याकडे तेवढी आर्थिक परिस्थिती नाही. आणि रेल्वे स्टेशनवर मी अक्षरशः त्या पायफुटीवर झोपलो आणि सकाळी सातची गाडी पकडून मंगला गाडी मी तो तिकडे क-, दिल्ली कलकत्त्याला वगैरे जाऊन असे कार्यक्रम केलेले आहेत. फार मोठे प्रसंग आहेत ते.
एकीकडं स्वतःचं शिक्षण इथे मराठीत सुद्धा झालेलं नाही तुमचं, पण वेगवेगळ्या राज्याच्या राजधानीमध्ये तुम्ही तुमचे कार्यक्रम सादर केले. भाषेचा प्रश्न आला असेल पहिल्यांदा
<laughs> आता एक अनंतपूर म्हणून तिकडे आंध्र प्रदेशमध्ये तिकडे एक कार्यक्रम होता <laughs> आणि त्या कार्यक्रमात बारा कार्यक्रम असे होते आपले, त्याच्यात माझा बा आठवा नंबर होता.
आंध्र प्रदेश.
आणि आठव्या नंबरला सगळे कार्यक्रम झाल्यानंतर माझा सेटअप मी लावला त्या कार्यक्रमाचा आणि लोकं उठली. आणि लोकं उठल्यानंतर माझ्यासमोर प्रश्न आला, अरे का लोकं उठले, अजून ह्यांचे पण कार्यक्रम आहेत, केरळवाल्यांचे पण तिकडे जे कार्यक्रम आहेत, उठले कसे काय लोकं? मग आत्ता काय करायचं हा माझ्यासमोर प्रश्न. पण मला परमेश्वराने लगेच मला बुद्धी दिली. मी सरळ हातामध्ये ती तीन पपेट्स घेतली, एका माझ्या मुलाच्या हातात दिलं एक गणपतीचं, दोन हातात एक रावण घेतला, एक राक्षस घेतला आणि असा उभा राहिलो. आणि उभा राहिल्यानंतर तिथं मी हिंदीमधून बोलायला सुरुवात केली आणि हिंदीमधून बोलल्यानंतर त्यांना म्हटलं, तुम्ही फक्त पाच मिनिटं फक्त थांबा, पाच मिनिट आप रुको, उसके बाद अगर आपको पसंद नहीं रहेगा तो आप जा सकते, असं बोललो आणि मी कार्यक्रम माझा चालू केला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, दोन एक हजार लोकं ती उठलेली लोकं जात होती, ती सगळी लोकं बसली. माझा अर्धा तास कार्यक्रम त्या लोकांनी तिथं पाहिला.
इतकं समाधान. कलेक्टर स्टेजवर आले तिथले आणि माझ्या हातात हात दिला आणि मला नमस्कार केला आणि ते म्हणाले धन्यवाद तुमचं, खरोखरच म्हणजे ही लोकं इतके आमचा एवढा मोठा कार्यक्रम हा फॉलोअप म्हणजे जाणारा होता आणि तुम्ही तो खरोखर सांभाळून घेतलात. मला नमस्कार केला आणि म्हणाले उद्या सकाळी खास जेवणाचं निमंत्रण आमच्याकडे असेल, कलेक्टरनी जेवणाचं निमंत्रण आमच्याकडे असेल. मी तर म्हणजे एकदम मी म्हणजे असा होतो, आणखी काय माझी परिस्थिती, कपडे अंगावर पण तसे नव्हते काय. आणि सकाळी आमचं तिथं जेवण वगैरे झालं आणि मग साहेबांनी आमच्या लाल दिव्याच्या गाडीतून आम्हाला आणि आमच्या रूमवर आणून त्यांनी सोडले. त्यावेळेला आमचे ते भरतू म्हणून एक ह्याचे नागपूरचे ते एक तिथे हे होते, ऑफिसर होते तिथं. आणि मग आम्हाला सगळं त्यांनी आणून वगैरे सोडलं आणि कलेक्टरने आमचे आभार व्यक्त केले. असेही प्रसंग आहेत.
दुसऱ्यांदा जर आपण लोककलेचा जेव्हा विचार करतो, पारंपरिक पद्धतीनं वाडवडिलांच्याकडून आलेली ही देणगी म्हणायला पाहिजे तुम्हाला. मला सांगा की मुख्य भर जो आहे कथानकामध्ये आपण बघतो रामायण असेल किंवा देवदेवतांच्या वरचा जास्त भर, याच्यामध्ये तुम्ही स्वतः काही बदल केलेत का?
मी तुम्हाला आता खरं सांगायचं म्हणजे ह्याच्यात बदल जास्त मी केलेला नाही. कारण का आज माझ्याकडे भारतातले जे डेक्कन ओडिसी जे फॉरेनर येतात ते फक्त ही ठाकर आदिवासीची लोककला बघायला येतात आणि त्यामुळे त्याच्यातला बदल मी फक्त केलेला जर असेल तर ती पपेट्स जी होती ती नुसती पपेट्स फक्त त्यांना कलर तो नैसर्गिक कलर मारून अशी ठेवलेली ती पपेट्स होती आणि साधा एक त्याला कपडा लावलेला होता. तर त्या आधी पपेट्समध्ये मी थोडासा जरा बदल केला, म्हणजे काय त्यांचे कपडे जरा चांगले केले, त्यांची रंगरंगोटी जरा चांगली केली, तुटलेली पपेट्स होती ती जरा चांगली केली, हा एक त्याच्यामध्ये बदल केला. बाकी तसा स्टोरीमध्ये पण मी बदल केला नाही. कारण का मी बदल करण्याचा जर प्रयत्न केला तर मला बरंचसं मी ज्यावेळेला दिल्लीला बसलो, एक एक महिना मी दिल्लीला बसतो कुठे शिल्पग्रामला, तर तिथं मी जर एखाद्या गोष्टीचा पेंटिंगमध्ये जर बदल केला म्हणजे अरे ये तो आपका पेंटिंग नहीं है, आपका ट्रेडिशनल पेंटिंग कैसा है देखो और आपने जो बनाया वो कैसा देखो. मग तिथले जैन म्हणून ते तिथले एक ऑफिसर होते, तिथले डायरेक्टर, त्यांनी म्हटलं गंगावणे आप ये पेंटिंग मत करो, आप ये सब बंद करके रखो और ये जैसा वो पुराना वाला पेंटिंग है वैसा पेंटिंग करो. आणि त्याप्रमाणे मी पेंटिंग करायला तिथं मग तो नॅशनल म्युझियम, तीस वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला मी सांगतोय, तिथं नॅशनल म्युझियमची लोकं आली आणि ती माझी जुनी पेंटिंग त्यांनी तिथं पाहिली आणि ते म्हणले अरे इतना पुराना ये आपके पास ठेवा है, उसको कुछ प्रिझर्व विझर्व कुछ किया की नाही? म्हटलं काही केलेलं नाही. म्हटलं आम्ही ते पोतीच्या बांधण्यात ठेवायचो. मग ते म्हणले नाही तुम्ही आता नॅशनल म्युझियमला यायचं, म्हणजे भारताचा नॅशनल म्युझियम आहे आणि त्या नॅशनल म्युझियमला माझं हे पेंटिंग घेऊन गेलं आणि त्यांनी त्या पेंटिंग सबंध दिवस मला तिथे बसवलं आणि ते पेंटिंग त्यांनी प्रिझर्व केलं आणि त्यांनी सांगितलं की हे पेंटिंग कमीत कमी अडीचशे तीनशे वर्षापूर्वीचं आहे असं मला त्यांनी सांगितलं गेलं.
म्हणजे तीनशे वर्षापूर्वीची ही चित्र तुम्ही परंपरेनं जतन केलेली.
चित्र परंपरेने जतन केलेले आहे.
परशुरामजी, एक शेवटचा प्रश्न, ही लोककला जतन करायची, पुढच्या पिढीकडे द्यायची, जसं तुम्ही पुस्तक रूपानं हे जतन करण्याचा प्रयत्न करता आहात, पुढची पिढी या दृष्टीनं कशा पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन करून तयार करता आहात?
आता पुढच्या पिढीला माझा आधी सर्वप्रथम एक संदेश असा आहे की माझी दोन्ही मुलं ह्याच्यामध्ये आलेली आहेत आधी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, भारत सरकारने मला गुरुशिष्य परंपरा म्हणून टिकली, आजही माझी गुरुशिष्य परंपरा चालू आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आज आम्ही प्रत्येकजण शिकल्यानंतर कुठे मुंबईची आपण वाट बघतो, मुंबईवरून पेन्शन कधी येणार किंवा मुंबईला मी कधी जाणार. तर माझं सगळ्या मुलांना एक आव्हान असं आहे की तुम्ही ह्या सिंधुदुर्गामध्ये राहा, ही चित्रकथी आहे, ही कळसुत्री बाहुली आहे, हे सगळं तुम्ही करा, तुमचा रोजगार तुमच्या घरामध्येच मिळेल, हीच माझी संकल्पना आहे, हाच माझा संदेश आहे.
म्हणजे पूर्वीसारखी चिंता करायची गरज नाहीये, फक्त ही कला तुम्ही जतन करायला.
चिंता करण्याची गरज नाही, जतन केली पाहिजे आणि हे तुम्ही केलं, ह्याच्यावर तुमचं उदरनिर्वाह होऊ शकतो.
कळसुत्री बाहुल्यांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या खेळाचं स्वरूप नेमकं कशा पद्धतीचं असतं काही सांगाल?
आता हे कार्यक्रम ज्यावेळी आपण स्टार्ट सुरुवात ज्यावेळी करतो त्यावेळी सर्वप्रथम गणेश पूजा, गणेश वंदना हा पहिला कार्यक्रम होतो, तो साधारण अर्ध्या पाऊण तासाचाच असतो आधी पहिल्यांदा.
वंदना
आणि त्यानंतर मग आम्ही रामायणातली स्टोरी आपण लावतो. रामायणातली स्टोरी म्हणजे सीतास्वयंवर म्हणा, बाळखंड म्हणा, लवांकुश म्हणा, इंद्रजित वध म्हणा, असे आम्ही स्टोऱ्या त्या प्रत्येकाची लावतो. जसा टायमिंग असेल तशा अशा त्या स्टोऱ्या लावतो आणि तो अतिशय कार्यक्रम लोकांना आवडण्यासारखा तो कार्यक्रम असतो.
म्हणजे एक ऐतिहासिक आख्यान या पद्धतीनं आपण सादर करत असतो.
बरं, आणि दुसरं की ह्याच कार्यक्रमावर ह्या आता आपल्यासमोर जे बावल्या दिसत आहेत तर त्या बावल्या ज्या आहेत कळसुत्री बावल्या, त्या माध्यमातून मी सोशल वर्क इतके कार्यक्रम केलेले आहेत. उदाहरणार्थ बेटी बचाव, त्याच्यानंतर लेप्टोस्पायरेस, एच I V एड्सवरचे कार्यक्रम, हे सगळे आगंदार मुक्ती हा ह्याच्यावर कार्यक्रम, स्वच्छता अभियानवर टोटली मी हजारो कार्यक्रम केले आहेत. मी त्याचं लिखित नाही, पण माझ्या जर ऑर्डर्स जर तुम्ही बघितल्यात तर त्याच्यामध्ये तुम्हाला पण मिळेल.
म्हणजे एकीकडे ही कला जतन करायची आणि या कलेच्या माध्यमातून लोकप्रबोधन करायचं, हे मोठं काम तुम्ही केलेलं आहे.
लोकप्रबोधनाचा कार्यक्रम. हो सर.
परशुरामजी, एखादा कार्यक्रम सादर करताना जे तुम्ही पद म्हणता त्याच्याबद्दल जरा सांगाल ना, म्हणून दाखवाल?
<laughs> आता मी म्हणजे आपल्या ह्या सगळ्या ह्याला वेळ गेलेला आहे आणि त्याच्यावर हे गाणं आहे. आ अरे ओ ओ रे ओ ओ उशीर झाला कुठे पडला गुंतून, आणि लाला लाला लहानपणी खेळतो येऊन, हे धदम धदम धम धदा लाविला तो एक अवघा गण, आणि शिव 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 शक्तीने कामरख धरून, तरी तू तरक धरी मनात, तरी तू तरक धरी मनात, अजून का नाही तू शांत, अजून का नाही तू शांत, अरे सवालाचे उत्तर देता बहु उच्चार तुम्ही, आणि तुम्हा बरोबर शाळेत जाई तिना रुखमिनी.
वा, अत्यंत खड्या आवाजामध्ये तुमचं हे जे आहे ते पद लोकांना अतिशय मनोभावे ते त्याचा स्वीकार करतात आणि खऱ्या अर्थानं एक लोकप्रबोधन तुम्ही या माध्यमातून करता.
धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आज जे पद्मश्री पुरस्कारानं जे आज गौरवण्यात आलं, आज संपूर्ण सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि आपण जे आपले विचार सांगितले त्याबद्दल आभारी आहे.
Thank you.
नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद. पुन्हा परत एकदा आपण आकाशवाणीचे मी आभार व्यक्त करतो, आपण या ठिकाणी येऊन माझी मुलाखत घेतल्यावर. धन्यवाद.